तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. मोहोळ मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील गावांमधून सौ तृप्तीताई खरे यांची महिला वर्गामध्ये मोठी क्रेझ. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्येच सौ तृप्तीताई खरे यांनी सोडविले जागेवरच महिलांचे प्रश्न. ग्रामीण भागातील महिलांना मिळाला सौ तृप्तीताईंना माध्यमातून हक्काचा आधार. 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार असणारे माननीय उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्या सुविद्य पत्नी सौ तृप्तीताई खरे यांनी मोहोळ मतदारसंघामध्ये समाविष्ट असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील 17 गावांमध्ये अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी पंढरपूर तालुक्यातील त्या 17 गावांमध्ये हळदी कुंकाच्या निमित्ताने गावभेट दौरा आयोजित केला असून त्या माध्यमातून त्यांनी तेथे असणाऱ्या ग्रामीण भागातील सर्व दीनदलित, गोरगरीब व वंचित महिलांचे प्रश्न जाणून घेऊन ते आपल्याला कशा पद्धतीने सोडवता येतील व महिलांचे प्रश्न काय असतात व त्याला आपण काय मार्ग काढू शकतो याची दखल घेऊन सर्व प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न करत असताना दिसत आहेत. त्या 17 गावांमध्ये आजही अनेक मूलभूत प्रश्नांची उपासमार दिसून येत असून त्या प्रश्नांकडे विद्यमान लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याचेही या गावाकडे दौऱ्याप्रसंगी प्रकर्षाने जाणवत आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे पूर्ण होऊ नये मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक, मतदार व कष्टकरी शेतकरी यांना पाणी, वीज, रस्ते याचबरोबर अनेक मूलभूत प्रश्न भेडसावत आहेत. ते प्रश्न सौ तृप्तीताई खरे समजावून घेत असून ते प्रश्न उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्यापर्यंत पोहोचवून त्या प्रश्नांची कशा पद्धतीने सोडवणूक करता येईल व ते प्रश्न कसे मार्गी लागतील याचा सारासार अभ्यास करून सौ तृप्तीताईंनी तेथील सर्व महिलांना दिलासा दिला आहे. पंढरपूर तालुक्यातील पोहरगाव, खरसोळी, विटे, तारापूर, फुलचिंचोली, नळी, पुळुजवाडी याचबरोबर इतरही गावांमध्ये सर्व महिलांना एकत्रित करत मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन सौ तृप्तीताई खरे यांनी तेथील सर्व महिलांशी संवाद साधला. त्यावेळी अनेक महिलांनी पुढे येत विद्यमान व माजी आमदारबाबत रोष व्यक्त करीत अनेक समस्यांचा पाढाच यावेळी वाचण्यात आला. मोहोळ मतदारसंघामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने कोणीही कार्यक्रम घेऊन अशा कोणत्याही समस्या सोडवल्या नसून मागील झालेले दोन लोकप्रतिनिधी, विद्यमान लोकप्रतिनिधी व तालुक्याचे स्वयंघोषित नेते म्हणविणारे यांनी तर या मतदारसंघातील गावांकडे पूर्णतः पाठ फिरवली असल्याचे यावेळी दिसून आले. ग्रामीण भागातील ज्या काही महिलांच्या समस्या असतात त्या सोडवणूक करण्याचा प्रयत्न सौ तृप्तीताई खरे या प्रामुख्याने करताना दिसून येत आहेत. या सर्व गावभेट दौऱ्यास सर्व वयोगटातील महिलांचा उदंड असा प्रतिसाद यावेळी मिळत असल्याचे दिसून आले. या गावभेट दौऱ्यावेळी उद्योगपती राजाभाऊ खरे यांचे धाकटे बंधू विजूभाऊ खरे, शेतकरी संघटनेचे धडाडीचे नेते छगन पवार, बालाजी वाघ, पांडुरंग तात्या डोंगरे, खरे साहेबांचे स्वीय सहाय्यक मिलन शिंदे, नोमिनाथ शिरसाट आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.